नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मिरज गणेश तलाव परिसरात तरुणाचा निर्घृण खून. मिरज शहर हादरवणारी घटना घडली असून गणेश तलाव परिसरात निखिल विलास कलगुटगी या तरुणाचा धारदार शस्त्रानं निर्घृण खून करण्यात आला. शनिवारी रात्री ही घटना घडली. प्राथमिक माहितीनुसार टोळी युद्ध व जुन्या राजकीय वादातून हल्ला झाला असावा असा संशय व्यक्त केला जात आहे. निखिलला तलावाजवळ बोलावून घेऊन धारदार शस्त्रांनी वार करण्यात आले. डोक्यात गंभीर घाव बसल्यानं तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानंतरही अतिरक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झाला. घटनास्थळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कविता बारवकर, उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व मिरज पोलीस ठाण्याचे अधिकारी दाखल झाले. हल्लेखोरांच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना झाली असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.